आम्ही भद्रा मारुती जाऊन जामले. आता एक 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 जण ही राहणार. चला लवकर, आपलं टाईम राहणार. चला लवकर पटापट बसा, चला गाडी वा. चला या लवकर, आता बाकी ना जण ही राहणार. चला आम्ही भद्रा मारुती जाई राहणार ते. चला आता एक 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 जण गाडी बसा. चला चला ते गाडी काढ सुद्धा आम्ही आता भद्रा मारुती जाई राहणार. भद्रा मारुती वेरूळ लेण्या. चला लवकर. चला घाट चढणं, अर्धा घाट चढणं आम्ही आता, अर्धा घाट चढणं आम्ही आता. हम्म, नाही का? तो घाट आहे पुरा असं इकून तिकून असं पुरा घाट येणार ना तो. म्हणजे जवळपास ट्रका बंद आहे. ट्रका बंद असल्यामुळे ट्रॉफिक कमी कमीच आहे. फक्त नुसता मोटरसायकल फोर व्हीलर जाई राहणार. काही विषय नाही. कोणले भद्रा मारुती जाणार तर बिंदास या घाटवाटी येऊ शकस माणूस, बिंदास जावानं भद्रा मारुतीनं दर्शन लेवाले. आज शनी अमावस्या आम्ही बी दर्शन लेवाले जाई राहणार. चला बाकी ना पुन्हा व्हिडिओ. घाट म्हणून आम्ही आधी बाकी ना माणसं मागून राहणार. पुरा घाट एकदम खाली आहे, कारण की ट्रक नसल्यामुळे आता म्हणजे ट्रॉफिक कमी आहे. तर आपण दोन माणसं पुढे जाईल ना जाते. आणि पुढे म्हसोबा महाराज, म्हसोबा महाराज दर्शन लेसूत आणि मग पुढे भद्रा मारुतीना दर्शन लेत असू. चला म्हसोबा महाराज इथं राहणार ते. चला म्हसोबा महाराज दर्शन लिहायला थांबलो आम्ही आता. म्हसोबा महाराज दर्शन लिहिणं मग पुढे जावा ना. बोला जय म्हसोबा महाराज की जय. बोला जय म्हसोबा महाराज की जय. चला भद्रा मारुती जर यावं राहणार ना, विश्वकर्मा महाराज दर्शन लिशीनं जावानं. जो सुतार समाज ना होई त्याने पहिले विश्वकर्मा महाराज दर्शन लिहावानं, विश्वकर्मा महाराज मंदिरावर यावानं, महाराज दर्शन लिहिणं. आम्ही आते आता जाई राहणार जाते वेरूळ लेण्या, वेरूळ लेणीच पण डायरेक्ट जय भद्रा. चला निघतो आम्ही आते, आमची गाडी निघणी पुढे आते, ही गाडी मागे इराणी. चला आम्ही बी जातच आते. जय भद्रा, जय विश्वकर्मा. चला गाडी पार्किंग करी आम्ही आते. गाडी पार्किंग केली. तिकडे बस, तिकडे बस आहेत, गेले बस स्टोरी आहे तिकडे फोर व्हीलर गाडी केला ना. म्हणजे अननस कोणी जे अननस खावा ना ते अननस खावा ना.
इकडून मेन रस्ता आहे यावाले. हे बघा, इकडे फुल फुल आलेच नाही लाईन आहे. फुल हार लेवाना, जिला हार लेवाना तिने हार लेवाना, फुले लेवाना तिने फुले लेवाना. चला मंदिरकडे आते. मंदिर दर्शन द्यावर जाऊ आता आपण. इथं का भद्रा मारुतीचं मंदिर. चला पुढे दर्शन लिहायला जाऊ आपण आता. चला जय भद्रा मारुती. हॉल एंट्री करेल आम्ही आपण. एक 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 लाईन. हा
भाची भाची.
इथं मोठा हॉल माहित आम्ही डायरेक्ट मोठा हॉल मेन डायरेक्ट आता भद्रा मारुतीनं मंदिर. मग तिकडे लेडीज, इकडे जेंट्स. म्हणजे का सिंगल लाईन सिंगल लाईन तरी हॉल म्हणजे अजून बरंच काम बाकी आहे हॉल ना, तरी बाकी पब्लिक राहते टाकेल तेच नाही.
किती वा मी पाहायला लागतो.
इकडे लेडीज जेंट्स समोर मंदिर आहे डायरेक्ट. चला जय भद्रा. भद्रा मारुती मंदिर मग एंट्री जाई आम्ही आल्या ते. आता का समोर भद्रा मारुती शे, इकडे रांग आहे.
भूतान आहे आणि इकडे नेपाळमध्ये.
रामचंद्र की जय जय की की जय जय बजरंगबली. भद्रा मारुतीने दर्शन जाय का आटे तेल द्यावा ना, तेल द्यावा ना, तेल लेशीन आटे शनी महाराज मूर्ती आहे, मूर्तीवर टाका ना शनी महाराज नाही ना. ओम श्री शनीश्वराय नमः. बघा शनी महाराज मूर्ती. चला आपण भद्रा मारुतीने दर्शन जाय ते दर्शन विषयी ते जाहीर होतो आम्ही. हे का पार्किंग किती मोठी आज शनी अमावस्यामुळे आज भयान गर्दी होती आज. हे का किती पार्किंग आहे. आणि मेन गोष्ट म्हणजे आज शनिवारना बाजार बी शाटला. त्याला दर्शन जाय ते त्याला ते निघणार होतो आम्ही. त्याला आपला बाकी माणसे गाडी पाहिजे. चला जय भद्रा जय श्रीराम. आता काय गाडी राणी येले इथली काय शे भद्रा मारुती दर्शन लिहा आणि ब्रेक सुद्धा दाबीन राहणार तो गाडीला.
नाही का जबरदस्त गर्दी आहे आज. जय भद्रा.
मी काय म्हणतो, बाकी बसा ना गाडीमध्ये.
चला ते पुढे जेवण स्टॉप आहे आमना. ते सकाळी पण आम्ही काहीच नाश्ता करेल नाही, काहीच नाही. ते भूक लागी झाले तर ते आम्ही जेवण करसोत आणि बाकी ना पुन्हा व्हिडिओ चला तुम्ही त्या काढसो. चला जय श्रीराम, जय खानदेश, जय महाराष्ट्र, जय श्रीराम. टमाटर बडे मजेदार, टमाटर बडे मजेदार.
टमाटर डायरेक्ट.
गाडी उतरू राहिली.
आज मंगळवार है, शुक्र को बुखार है, मोहब्बत लुटाऊंगा, इस मंजिल को कल को भूल ना पाऊंगा.
आग लगा दी, आग लगा दी, आग लगा दी.
मेन गोष्ट अशी आहे, म्हणजे मेन गोष्ट अशी आहे की तुम्ही एकदम पुरा उतार आहे या गाडी. तुम्ही गाडी डायरेक्ट बंद करीन, गाडी डायरेक्ट तिने डायरेक्ट याला खाली गाडी तुम्हाला आठ सुद्धा पेट्रोल वाचू शकता, काय हरकत नाही आहे. पण गाडी हळूहळू चालावा आणि आणि घाट एकदम बेकार उतरावा. त्यामुळे गाडी कसं राहत, ब्रेक ब्रेक लागणार नाही लागणार, बाजून मागे पुढे कसं राहत, मागून पुढून गाड्या येत राहतात. त्यामुळे गाडी एकदम सुरक्षित चालावा, सुखरूप घर जावा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खानदेश, जय श्रीराम. आमची गाडी जाई राहणार ते आमने वेरणा जाई राहणार ते.
आणि इथं थांबूया ना आपण.
हा
इथं हमारे.
नाही नाही,
आणि इथं गाडी लावून होतच ना. अरे इथं जवळ होतच आहे.
चला आता आम्ही जेवायला बस राहणार. आता आम्ही आता आम्ही सगळी पब्लिक आता जेवायला बस राहणार ते, कारण की दुपार म्हणजे सकाळी काही नाश्ता नाही, काहीच नाही, काहीच खायला नाही. आता भूक लागते आमले.
एवढा सुंदर घाट होता.
आणि घाट एक नंबर होता डायरेक्ट घाट. आम्ही एकदम हळूहळू गाडी उतराई, हळूहळू गाडी जाते. आम्ही जेवायला जाई राहणार. आता मस्त आडे जागा भारी वाटते आमले. तर जेवण करली बा असं. चला एकदम भारी जागा सापडणे, एकदम भारी जागा आहे. हे बघा. आता का ज्याला पाहिजे म्हणजे गॅस अंडी आणि मिनी स्वयंपाक करू शकस, जास्त पब्लिक राहील नाही तर. हे बघा, एकदम भारी लुक शे, म्हणजे एकदम भारी आहे. गेले जेवण खावण डबा मस्त डबा लई यावा ना, मस्त जेवायला एकदम भारी जागा आहे. एकदम मोठी जागा आहे. मस्त चटाया चटाया मस्त चटाया चुटाया लई यावा ना, मस्त डबा बांधलेला आहे ना, जे पटणं ते करी मस्त जेवायला एकदम जसं असं वाटतंस की आपण जसं वारमा जेवण करून जाऊ, एकदम भारी वाटस. म्हणजे जागा देखी राहणार, कोणती जागा चांगली कुठे काय शेवा. चला जागा तिकडे चांगली सापडली, चला चला तिकडे.
चला, मस्त जागा सापडणे आता, मस्त आता जेवण करले तस. चला चला, बरेच पब्लिक कोणी आपले आते. चला, जेवायला बसले होते. चला रोंटेडे, आपल्याला जेवण करायचं आता. पोटभर जेवण करून घेऊ, कारण सकाळपासून काही खाल्लेलं नाही बाळा मी.
तेच ना.
चला, जेवण करून घेऊ. हा,
टू व्हीलर वरती
बाकीचा पुढचा व्हिडिओ आम्ही पुढं शूट करतो, जेवणानंतर भेटतो आम्ही.
जेव- तुम्हाला जेवणानंतर भेटतो.
चला
किती मजा येऊ राहिली, तुम्ही का नाही आले?
नीचे येणार आहे.
चला, सगळ्यांना सगळ्या जेवायला बसलेत आम्ही. रोनक भाई,
अक्का बोलते मग.
चला चला, जेवण जेवण करायला सगळाजण. चला, आम्ही तर ते जाते. कृष्ण महाराज दर्शन मी आमनं आलं. मोबाईल अलाउड नाही आहे, त्यामुळे बाहेर शूटिंग राहणार मी. मोबाईल अलाउड नाही. आम्ही दर्शन बाहेर निघून जाते. बाहेर कोणले धागा लिहा, आठून धागा वगैरे लिहा ना. इकडे आठे धागा भेटस. कोणले धागा लिहा, आठून धागा लिहा ना. का मंदिरात लुक का बाहेरून मंदिरात दर्शन लिशन बाहेर निघून आम्ही सगळा. बाकी दर्शन लिहा टाइमले शर्ट बन्यान काढल्यावा लागस, तर दर्शन लिहावं लागस.
असं घालायला पाहिजे होतं.
फोटोशूट, फोटो वगैरे काढायला एकदम भारी जागा आहे. हर हर महादेव, हर हर महादेव. चला, कृष्णेश्वर महाराज दर्शन विगे दर्शन लिशन आम्ही आता बाहेर निघलो. नाही का मंदिर लोक कसं आहे. आणि आज शनी अमावस्या असल्यामुळे बरीच गर्दी होती आज. बराच म्हणजे जवळपास एक तास एक तास लागणार आमने नंबर लावाले. नंबर बिंबर लागणार, दर्शन वगैरे व्यवस्थित आहे आमनावाला. बाकी सगळे पब्लिक देखील, अजून पब्लिक किती आहे. त्यानंतर म्हणजे काय आमना ग्रुप आमना ग्रुपनं सगळं असं दर्शन लिहायला आले. नाही का मंदिर एकदम बेस्ट आहे. या हर हर महादेव, हर हर महादेव. आणि आमना दर्शन लिहायला जाते. आम्ही चालू दोन मिनिटं थांबून घे. आम्ही भद्रा मारुती झालो होतो तर बराच टाईम आहे घ्या. बाकी थोडं म्हणा गावामध्ये काम होतं, तिकडे गेलो तुम्ही. चालू आता घरूनच आम्ही. तर बाकी ना घर पहिले उनतात, तर तसं ते स्वयंपाक वगैरे सगळे रेडी झाले. आता असं वाटत मला की जाता तर डायरेक्ट जेवण राही असं वाटलं मला. आमना चला आता घरमा भिंडत आम्ही लगेच जेवणी तयारी विषय. पण बाकी सुखरूप होऊन आम्ही सुखरूप अं, दर्शन जाय, सुखरूप प्रवास जाय आमनावाला. पण थंडी इतली बेकार होती ना ती भय ना शोटर एकदम थंडगार होती आमची, बेकार थंडीची एकदम. आणि जर बाहेर तुम्ही आता जसं फिराले तर शोटर आणि टोपी शिवून निघाल नाही. हां, चला, जय महाराष्ट्र, जय खानदेश, जय श्रीराम. भेटू आधी पुन्हा व्हिडिओमा. जर नवीन ट्रिप कुठे बी निघली तर त्यातला व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.